जळगाव येथील महानगरपालिकेचा सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसचा एक हजार दोनशे सत्तेचाळीस कोटीचा अर्थसंकल्प आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी महानगरपालिकेच्या तेराव्या मजल्यावरील त्यांच्या दालनात गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सादर केला. यावर्षी करामध्ये कोणतीही वाढ केलेली नसल्याचं आयुक्तांनी सांगितलंय. यावेळी महापालिकेच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षात महसुली व भांडवली लेखा शीर्षांतर्गत महत्त्वाच्या बाबींवर खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. या मालमत्ता कर व पाणीपट्टी कर मॉड्यूल्सचे I G R प्रणालीशी एकत्रीकरण करणं यासाठी एक कोटी, तसेच गाळा भाडे, नुकसान भरपाई व परवाना फी मन महानगरपालिका मालमत्ता संगणीकरणाकामी रुपये एक कोटी, विद्युत विभागाअंतर्गत एल ई डी पथदिवे लावणे, सौर ऊर्जा संवर्धन प्रकल्प, चार्जिंग स्टेशन कामी पाच कोटी पंचवीस लाख रुपये, तसेच नालेकामी दोन कोटींची तरतूद करण्यात. दवाखाने विभागासाठी औषध खरेदी उपकरणे, श्वानदंश लस पस्तीस लक्ष, साथीचे रोग, मलेरिया, संसर्गजन्य रोग प्रतिबंधक उपाययोजना कामी औषधी व दुरुस्ती कामी साठ लक्ष, बालगंधर्व खुले कोटी, प्रशासकीय इमारत व्यवस्था व दुरुस्ती पाच कोटी पंचावन्न लाख, रस्ता व्यवस्था व दुरुस्ती पाच कोटी पन्नास लाख, स्वच्छतागृह व्यवस्था व दुरुस्ती चाळीस लाख, तर गटार व्यवस्था व उपकरणे खरेदी पंचेचाळीस लक्ष, स्मशानभूमी नाट्यगृह व्यवस्था व दुरुस्ती दहा लक्ष, सार्वजनिक उद्याने व व्यवस्था व दुरुस्ती तीस लक्ष तरतूद आहे. पुतळे व्यवस्था व दुरुस्ती बारा लक्ष, शहरात दिशादर्शक फलक लावणे पंचवीस लक्ष, आर्थिक दुर्बल घटक मागासवर्गीय कल्याण निधी दोन कोटी पन्नास लाख, महिला व बालकल्याण निधी दोन कोटी पन्नास लाख, दिव्यांग कल्याण निधी दोन कोटी पन्नास लाख, क्रीडा साहित्य, क्रीडा स्पर्धा, महापौर चषक, महानगरपालिका वर्धापन दिन साजरा करणे पंचेचाळीस लक्ष, महानगरपालिका मिळकती सर्वेक्षण व व्हॅल्युएशन ऐंशी लक्ष, तर पर्यावरण सुधारणा व नवीन झाडे लावण्यासाठी पंच्याहत्तर लक्ष तरतूद करण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन निवारणासाठी पंधरा लक्ष, डिजिटल शाळा करणे व आदर्श शाळा योजना, शाळेचा दर्जा उंचावणे तेरा लक्ष ठेवण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.